Hello guys, तर आकाशचा बर्थडे जवळ आलेला आहे आणि त्याच्यासाठी मी एक गिफ्ट ऑर्डर केलेलं आहे. नेमकं आज ते रिसीव्ह झालेलं आहे. तर आकाश ऑफिसवरून आल्यानंतर आपण त्याचं रिॲक्शन बघूयात, कारण की खूप दिवस झालं म्हणजे मी ऑब्झर्व करत होते, त्याचा बॅक पण होतोय आणि नेहमी आमचा विचार करणारा माझा नवरा स्वतःचा विचार कधी करत नाही. म्हणजे एक स्वतःला एखादी गोष्ट घ्यायची झाली तर खूप विचार करतो. तर मी त्याच्यासाठी काहीतरी खास ऑर्डर केलेलं आहे. तर चला मग त्याचं संध्याकाळी आपण आल्यानंतर रिॲक्शन बघूयात.
चेअर.
काय काय माहिती आहे.
पिलू, काय आणले मम्मानं? पिलू.
तुझं पार्सल आलं तुझ्या नावानं.
माया.
मी काय मागवलं नाही बाबा काय.
पिलू, काय आलंय? वाव वाव, पिलू, चेअर आली आहे. मम्मानं बिझनेस चेअर मागवली आहे. छान आहे का? कधी मागवली ही?
<laughs> मी कुठं मागवलंय?
कधी मागवली? मी पण मागवली.
कोणतर पार्सल पाठवले बाबा तुला.
कोण पाठवणार आहे?
हम्म?
कोण पाठवणार आहे?
मी काय मागवाय नाही. हम्म? मीच उलट विचारणार होतो तुला मगाशी फोन करून, एवढं पार्सल काय आलंय मोठं आहे म्हणून.
मी तर मागवलं. मी कसं तुलाच माहिती, तुझंच घरी. मी तर मागवलं नाही.
हां.
पिलू, काय आले हे? पिलू, आमच्या पिलूचं टीव्हीत लक्ष आहे.
पिल्ल्यानं आणले वाटतं ते, बहुतेक पिल्ल्यानं ऑर्डर केले.
पिलू, काय आहे? कोण बसणार इथं? कोण बसणार?
किती दिवस झालं बघाल तो, नुसतं आम्हाला खर्च करतो, स्वतःसाठी काय घ्यायचं म्हणल्यावर काय बघत नाहीस, म्हणून म्हणलं एकदाच मागवूया आपण. हम्म? काय कशी वाटली चेअर?
छान आहे.
हा.
छान.
असू दे ना.
कम्फर्ट बिम्फर्ट चांगला आहे, सपोर्ट माझं मान.
हम्म?
चांगलं आहे. मस्त आहे.
आवडली की नाही?
Thank you.
काय टेन्शन आलं पैसे लई घातलं म्हणून?
तुझे पैसे.
अरे लय दिवस झालं बघाल तू तुझ्याकडे, मी म्हणलं याला चेअरच गिफ्ट करूया.
हम्म. मला घ्यायचीच होती.
हा?
प्लास्टिकच्या ह्याच्यावर लय त्रास होत होता मला.
तेच की, म्हणूनच घेते तुला ते मी.
कंबर दुखायचं.
हा.
छान आहे.
ये.
गाडी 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 गाडी. ये.
नको, थंडी आहे.
थंडी आहे पिल्लू.
नको. खुर्ची बसणार तू? खुर्ची बसणार नाही बसणार? मग आता काय पाहिजे? काय पाहिजे? काय पाहिजे? छान आहे पिल्लू, छान आहे.
छान आहे चेअर.
छान आहे पिल्लू.
छान आहे पिल्लू. आमचे बॉस आहेत बॉस.
दिलबर दीदीना दीदीना वै दीदीना.